सेमीफायनलमधील पराभवाचा धक्का ऑस्ट्रेलियाच्या खेळाडूने घेतला बारा तासाच्या आत धक्कादायक निर्णय, बारा तासाच्या आत घेतली निवृत्ती. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया सेमीफायनल सामना नुकताच पार पडला. या सामन्यामध्ये टीम इंडियाने ऑस्ट्रेलियाला चांगलीच धूळ चारली. या पराभवाचा मोठा धक्का बसल्यानंतर ऑस्ट्रेलिया टीममधील खेळाडूंना धक्कादायक निर्णय घेतला आहे. त्याच्या या निर्णयामुळे ऑस्ट्रेलिया टीमला मोठा फट फटका बसला आहे, तर क्रिकेट प्रेमींची मोठी निराशा झाली आहे. तर धावाचा पाऊस पाडणाऱ्या दिग्गज खेळाडूंना तडकाफडकी बारा तासाच्या आत असा निर्णय घेतल्याने क्रिकेटप्रेमींना आणि टीममधील खेळाडूंना मोठा धक्का बसला आहे. स्टीव्ह स्मिथ याने वन डे क्रिकेटमधून संन्यास घेण्याचा निर्णय घेतला आहे. स्मिथ बोलला की, असं वाटतं की आता निवृत्त होण्यासाठी योग्य वेळ आली आहे. हा एक अप्रतिम प्रवास राहिला आणि मी प्रत्येक क्षणाचा आनंद घेतला. खूप सारे अद्भुत क्षण आणि आठवणी आहेत. दोन वर्ल्ड कप जिंकणे ही मोठी उपलब्धी आहे. तसेच अनेक सहकाऱ्यांनी हा प्रवास अधिक खास केला. आता दोन हजार सत्तावीस वन डे वर्ल्ड कपच्या तयारीसाठी उत्तम संधी आहे. त्यामुळे असं वाटतं की हा निर्णय योग्य आहे आणि युवा खेळाडूंना तयार व्हावे, असे स्टीव्ह स्मिथ म्हणाला.